शासनाने शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव द्यावं, हेक्टरी पन्नास हजार रुपये या ठिकाणी अनुदान द्यावं, अनेक विविध मागण्या आहेत. या ठिकाणी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या गावामध्ये शेतकऱ्याचं उपोषण चालू आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्या आपण मागण्या पाहून घेऊया. दादा, काय मागण्या नेमक्या आहेत? आपण उपोषणाला बसलात.
आमच्या मागण्या येत एकच आहेत की बाबा सर्व शेतकऱ्यांना सगर सरसगट कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे अनुदान मिळालं पाहिजे आणि तसेच विमासुद्धा प्रति सरसगट विमासुद्धा पन्नास हजार रुपये कोणती न आट लावता मिळाला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात सर्व शेत शेतकरी तर भरपटून गेलेला आहे आणि शेतकऱ्याच्या आता शेतामध्ये काही पिकलं नाही, त्यासाठी मजूरदाराच्या हाताला आर्थिक मदत नाही. त्यासाठी सर सरकारने सरकार मायबापानं आपल्याला एवढंच करावं की बाबा जे मजूरदार आहेत, गोरगरीब आहेत, त्यांना दिवाळीला एक आपलं बोनस म्हणून किंवा एक अनुदान म्हणून वीस हजार रुपये त्यांच्या प्रत्येकी प्रत्येकी कुटुंबाच्या खात्यामध्ये वीस हजार रुपये टाकावं, हे सरकारना विनंती आहे. आणि शे आमच्या शेतकऱ्याच्या जे मागण्या आता तातडीनं मान्य करावं, अन्यथा आम्हाला पुढचा कोणता पाऊल उचलायची गरज पडू नये, एवढीच सरकार मायबापांना विनंती करतो. कारण मायबाप सरकार फार फार दुःखी झालेला आहे हो. आज सरकारला काहीच, आमच्या शेतकऱ्याला काहीच नाही मायबापांनो. आज शेतकरी इतका दुःखी झालेला आहे, कारण शेतकऱ्याच्या अंगामध्ये फक्त मांस आहे पण रक्त नाही. त्यासाठी कुठंतरी या सर सरकार मायबापांनी या शेतकऱ्याची दखल घ्यावी एवढीच विनंती करतो.
जबाबदार व्यक्तिमत्व म्हणलं तर आमदार बाबुराव कदम यांच्याकडून काय अपेक्षा आहे का?
आज अपेक्षा म्हणजे कसं, आज आमच्या हदगाव तालुक्यातील आमदार साहेब आहेत, कारण आमचे सर्वांचे लाडके आमदार आहेत, त्यांना आम्हाला येऊन भेटून आमचं काय मार्गदर्शन आहे, शेतकऱ्याचे काय तळमळ आहे, शेतकऱ्याचं काय दुःख आहे ते जाणून घेऊन आम्हाला येऊन पुसाव आणि आमचे काय जे दुःख आहेत ती वेदना सरकार पुढे मांडावं, एवढीच आहे त्या स आमदार साहेबांना विनंती आहे.
विद्यमान आमदार साहेब, या ठिकाणी शेतकरी म्हणतात की तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा नाही, तुमच्या आम्ही आमचं येऊन फक्त तुम्ही डोक्यावरून हात फिरवा, आम्हाला तुमच्यातला काही पैसे नको, किंवा या ठिकाणी या, आम्हाला फक्त मायाची ऊब द्या आणि प्रशासनापर्यंत आमच्या जे मागण्या आहेत ते तुम्ही तुम्ही पोहोचवा, असंही म्हणणं आहे. दादा, काय वाटते, खासदार साहेब सुद्धा याच गावचे आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
खा खासदार साहेब या गावचेच आहेत, पण खासदार साहेबासुद्धा या अशीच अपेक्षा आहे. कारण खासदार साहेब आता आहेत, खासदार आहेत, पण त्याच्या त्याच्या सुद्धा सुद्धा त्याने जरी म्हणले तरी सरकारपर्यंत गोष्टी पोहोचतात. कारण कारण का ते आता सत्तेमध्ये त्याचं सत्तेमध्ये नसल्यामुळं तरी पण त्याचा काही चालते, त्यानं सुद्धा केलं तर बनते. सर्वांनी मिळून आमच्या शेतकऱ्याचं बाकी काय असो, सर्व खासदार आमदार आप कोणत्याही पक्षाचे राहो, कोणत्या तुमच्या सांगतो चालू पक्षामधले राहो की कोणत्या कोणत्याच पक्षामधले राहो, पण आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावे एवढीच विनंती करतो सगळे सर्व खासदार आमदारांना.
कालच सहकार मंत्री चोपडा येथे म्हणले की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. काय परिस्थिती आहे? खरंच शेतकऱ्यांना नाद आहे का हो कर्जमाफीचा?
कर्जमाफीचा नाद नाही मा दादा, कर्जमाफीचा नाद नाही. कारण सर आज सांगतो तुम्हाला, शेतकरी एवढा दुःखी झाला, शेत शेतकरी एवढा दुःखामध्ये आहे आणि काय करावं स्व- शेतकऱ्याला करणार आलं अतोनात शेतकऱ्याच्या आत्महत्या व्हायला, कोणी काही म्हणणार कोणी काही म्हणणार असा नाद नाही, कारण दुःखी आज आज दिवाळीला शेतकऱ्याला काही एक रुपयाचं नाव काही घेतो म्हणलं तर घडणार, त्यासाठी शेतकऱ्याला एक दुःख असल्यामुळं शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, हेच आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे सर दादा, दुसरं बाकी काही नाही.
या ठिकाणी बोलण्याच्या आधी सुरुवातीच्या मीडियांना तुम्ही सांगितलंय की माझी अंत्ययात्रा निघेल, माझं उपोषण मान्य.
हो,
नेमकं कोणाची मागणी आहे आपल्याला, कोणाच्या हस्ते उपोषण सोडण्याचं काही?
आमचं आ- मागण्याचं आहे म्हणजे नाही पालकमंत्री येथे यावे, पालकमंत्र्यांना आम्हाला इथं बसून बोलावं आणि शेतकऱ्याच्या आम्ही काय आहे ते आमच्या वेदना त्याच्यापाशी सांगतो आणि आमच्या मागण्याचे मागण्याची पूर्तता करतो म्हण म्हणले तर आम्ही त्याच्या हातानं आम्ही ज्यूस पिऊन उपोषण सोडतो. पण जोपर्यंत त्यानं पूर्तता करून जे काय जी आहार आहे ते आम्हाला तेवढं काही कळत नाही, तेवढा तेवढा हुशार नाही मी, पण ते काय ते काय देतात ते आपले जे स- मागण्याचं ते आमच्या हातामध्ये लेटर द्यावं, काय पत्र ते काय ते द्यावं, काय ते दिल्यानंतरच उपोषण सुटणार नाही तर सुटणार नाही.
परवाला एक जी आर निघाला की हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये देतो म्हणून सांगितलं, त्यातले किती रुपये पडले खात्यात?
हं, हं. आतापर्यंत तर काही जणाला आठ हजार पा आठ आठ हजार पाचशे पडले, तर कोणाला काय काय अठरा हजार पडले, पण सरसकट कोणाला काही पैसे कोणाला काही पडले नाही तर आठ हजारच पडले तर, पण आता चालू आहे तर म्हणा ते काय असेल काय माहीत नाही, पण मात्र होतापर्यंत जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा येईल तोपर्यंत काही गॅरंटी नाही. त्यासाठी हे आमचं उपोषण चालू आहे आणि आमचे अन्नत्याग उपोषण आहे, यासाठी आम्ही ठाम आहोत. आमचं अन्नत्याग या उपोषणाचे या सरकारने दखल दखल घ्यावी एवढीच विनंती करतो.
वरचं आसमानी संकट आहे, त्यामध्ये विद्यमान आमदारांनी सहसरकून जलविद्युत प्रकल्प आणलाय, त्याच्यात सुद्धा शेतकरी नाराज आहेत.
हो. हं.
कसं पाहता याच्याकडे?
आता हे दादा हे सांगायचं म्हणजे आता ते त्याच्याकडे आपण तेवढं देणं, पण सध्या आता सर सध्या तर सर्व स स- शेतकरी जे आहे ते संकटात आहे. सध्या स शेतक शेतकऱ्याला संकटातून काढावं एवढीच विनंती करतो सरकारला. आमची कर्जमाफीची विनंती आहे सरकारला, स स शेतकऱ्याला सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावे आणि सरका शेतकऱ्याला आपलं विमा सरसकट विमा द्यावे पन्नास हजार रुपये आणि अजून मजूरदाराला अं, दर दिवाळीला एक दिवाळी भंपर म्हणून वीस हजार रुपये अनुदान द्यावे एवढीच विनंती आहे सरकारकडे माझी.
कालच सहकार मंत्री म्हणले की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. या ठिकाणी बोलताना त्यांनी वक्तव्य केलं, पण शेतकऱ्याला खरंच नाद लागलाय का? आज जर शेतकऱ्याच्या मालाला जर हमीभाव असला तर शेतकरी हा घेत दिलेलं कर्ज फेडला असता. आज नव्याण्णव टक्के या ठिकाणी हदगाव हिमायतनगर तालुक्यामधलं पीक पाण्याखाली गेलं. उर्वरित एक टक्का जे पीक आहे त्याला हेक एकरी एक क्विंटल किंवा दोन क्विंटल या ठिकाणी उत्पन्न होतं आहे. एका क्विंटलमध्ये त्यांनी दिवाळी साजरी करावी का शासनाचा या ठिकाणी कर्ज भरावं, असाही प्रश्न या ठिकाणी पडला आहे. आष्टी येथे उपोषण चालू आहे. गावकऱ्याच्या वतीने पाठिंबा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतंय. प्रशासनाने पालकमंत्री साहेबांनी या ठिकाणी येऊन यांची दखल घ्यावी, अन्यथा या ठिकाणी उपोषण सोडणार नाही. स्वतःचा जीव गेला तरी हरकत नाही, पण मी उपोषण सोडणार नाही असा स्पष्ट शब्द उपोषणकर्त्यांनी दिला आहे. कॅमेरामॅन गजानन जेदेवाडसह मारुती काकडे, महा चोवीस तास न्यूज, हदगाव, नांदेड.